नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्तपैकी थोडंसं कडू, खारट आणि आंबट असं कारल्याचं चटपटीत लोणचं बघणार आहोत. तर आपल्याकडे एक म्हण आहे, कारलं तुपात घोळा किंवा तेलात घोळा ते तर कडूच राहतं, पण ते कडू जरी असलं तरी खूप जास्त औषधी असतं. तर आज आपण चटपटीत कारल्याचं लोणचं बघूया. त्यासोबतच कारलं चवीने कडू असलं तरी त्याचे फायदे देखील आज आपण बघणार आहोत. सर्वात आधी साहित्य बघूया. ह्यासाठी मी दोन कारली घेतलेली आहेत, तीन लिंब आहेत, त्यानंतर साधारणपणे दोन चमचे मीठ, हिंग, मोहरी डाळ आणि हळद घेतलेली आहे. मिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं आणि यासाठी आपण काचेची बरणी वापरणार आहोत, कारण कुठलंही लोणचं हे काचेच्या बरणीमध्ये ठेवलं तर ते जास्त काळ टिकतं. आता सर्वात आधी काय करायचं तर ह्यामधलं बी काढून घ्यायचं आहे. पण त्या आधीची स्टेप आहे जी मी सांगायची विसरली आहे, ती म्हणजे कारली स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. तर आता ह्या पद्धतीने मी याचे दोन भाग केलेत आणि आपण याला मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये असं कट करून घेणार आहोत. आता याच्यानंतरची स्टेप आहे ती म्हणजे कारल्यामधलं बी काढणं. तर सालकाडीच्या साह्याने ह्या पद्धतीने कारल्यातलं बी आपण काढून घेतोय. आता तुम्ही बघू शकता अतिशय व्यवस्थित पद्धतीने बी निघलेलं आहे. तर सगळ्या कारल्यातलं बी मी असंच काढून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्या स्लाइस करून घेणार आहोत, म्हणजेच चकत्या करून घेणार आहोत. तर आधीही मी तुम्हाला सांगितलं होतं की कारलं चवीने कडू जरी असलं तरी आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. यामध्ये vitamin C, vitamin A, folic acid, fibre, लोह, पोटॅशियम आणि भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत. आणि कारल्याचे तसेही भरपूर फायदे आहेत. ते म्हणजे ब्लड शुगर कंट्रोलमध्ये करते, पचन सुधारते, लिव्हर शुद्धीकरण, रक्तशुद्धीकरण, वजन नियंत्रण, हृदयासाठी फायदेशीर आहे, इम्युनिटी वाढवते, कॅन्सरपासून देखील संरक्षण, डोळ्यांसाठी खूप चांगलं आहे, केस आणि त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. तर असं हे अतिशय गुणकारी असलेलं कारलं तर आहारामध्ये असायलाच हवं. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आता आपण याच्या चकत्या करून घेणार आहोत आणि अजिबात तेलाचा वापर न करता अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे कारल्याचं लोणचं बनवणार आहोत. तर चकत्या तुम्ही बघू शकता, जेवढ्या पातळ शक्य असतील तेवढ्या पातळ आपल्याला ह्या करून घ्यायच्यात, म्हणजे लो लोणचं जे आहे ते लवकर मुरायला मदत होते. तर मी सगळ्या कारल्याच्या चकत्या करून घेतल्यात. वजनी प्रमाणात म्हणाल तर हे पाव किलो कारले आहेत. आता काय करायचं, सगळे कारले चिरून घेतल्यानंतर आपण लोणच्याची प्रोसेस करणार आहोत. हे लोणचं तुम्ही बाहेर देखील ठेवू शकता. मुरल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलं तर साधारणपणे पाच ते सहा महिने आरामात टिकतं, पण तेवढे दिवस आमच्याकडे हे लोणचं उरतच नाही, कारण त्याआधीच हे लोणचं संपून जातं. तर आता चकत्या तर करून झालेल्या आहेत. आता लोणचं बनवायला सुरुवात करायची. तर तुम्ही कारल्याचं लोणचं करता का, आणि करत असाल तर कुठल्या पद्धतीने करता हे कमेंट करून नक्की सांगा. आता मोठे मोठे कारले असल्यामुळे मी याला दोन भागामध्ये चिरून घेते आहे. तर तुम्हाला कारल्याचे फायदे देखील आज ह्या व्हिडिओतून समजले असतील. तर तुम्हाला अजून कारल्याबद्दल कुठली अशी माहिती आहे हे देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आपल्याकडे आंब्याचं लोणचं बनवतात, आवळ्याचं लोणचं बनवतात, करवंदाचं लोणचं बनवतात, लिंबाचं, लिंबू मिरचीचं, आणि आज आपण बघत आहोत कारल्याचं लोणचं. तर छोट्या छोट्या तुकड्यात देखील कारलं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आकार किंवा साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर सगळे कारले व्यवस्थित चिरून घेतले. आता आपण लोणचं बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मला बाऊल छोटा वाटतोय त्यामुळे मी मोठ्या बाऊलमध्ये याला ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत लोणच्यासाठी आवश्यक असणारं सगळं साहित्य. तर प्रोसेस कशी करायची आहे ते देखील बघायची. खूप सोपी प्रोसेस आहे. अगदी नवशिके देखील अगदी सहजतेने हे कारल्याचं लोणचं बनवतील. तर चला आता जास्ती वेळ न घालता ही मोहरीची डाळ आहे, एक वाटी तुपाची गच्च भरून घेतलेली आहे. तुम्हाला थोडंसं जर कमी जास्त प्रमाण वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता. लोणचं मुरल्यानंतर हा मसाला खूप खमंग लागतो आणि कारल्याचा कडूपणा तर अगदी पळून जातो. आता हळद घातली आहे, हिंग घातला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ जर कमी वाटलं तर तुम्ही मिठाचं प्रमाण याच्यामध्ये वाढवू शकता. आता तीन लिंब घेतलेली आहेत, कट करून स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत लिंबाचा रस. तर मी तीन लिंबाचा रस घातलेला आहे. साधारणपणे एक आठ ते दहा दिवसानंतर लोणचं व्यवस्थित मुरलं जातं. लिंबाचं रसाचं प्रमाण जर कमी वाटलं तर एखादा लिंबू तुम्ही ॲड करू शकता. लिंबामुळे याचा कडसरपणा मारला जातो.
तर ह्याच पद्धतीने मी सगळ्या लिंबाचा रस यामध्ये पिळून घेतलेला आहे. जोपर्यंत लोणच्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत लोणचं फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोणचं काचेच्याच बरणीत स्टोअर करायचं, म्हणजे ते खराब होत नाही, त्याला बुरशी वगैरे लागत नाही. आणि लोणचं स्टीलच्या डब्यामध्ये किंवा कंटेनरमध्ये कधीही ठेवायचं नाही, कारण मिठामुळे स्टीलचा डब्बा हा तडकू शकतो. तर आता सगळं साहित्य घालून घेतलं आहे. याला असं मस्त खालीवर करून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने सगळं एकजीव करून घ्यायचं. तर तुम्ही बघितलं असेल मैत्रिणींनो, अतिशय सोपी झटपट होणारी प्रोसेस आहे. तेल वगैरे आपण अजिबात घातलेलं नाही आहे, त्यामुळे डायबेटिक पेशंटसाठी देखील हे लोणचं उपयुक्त ठरतं. तर आता तुम्ही बघू शकता, सकाळी मी हे लोणचं घातलं आहे, संध्याकाळी याला बाटलीमध्ये काढून घेतलं आहे. तर अतिशय सुंदर आणि टेम्पटिंग दिसतंय. तोंडी लावण्यासाठी खूप मस्त पर्याय आहे. तर मैत्रिणींनो, कारल्याचं लोणचं नक्की बनवा. कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.